मुद्द्यांवर घेतलेल्या ठाम भूमिकांचं मी स्वागत करतो असंही म्हणून केडियांनी आपले शब्द मागे घेतले. मराठी न येणाऱ्यांविरोधातला हिंसाचार पाहून मानसिक दबावाखाली येऊन मी ओव्हर रिॲक्ट केलं असं केडियांनी म्हटलंय. मनसेने मात्र दणका दिल्यानंतर सुशील केडिया वठणीवर आल्याचं पाहायला मिळालं.
अपने ही अपनों का दम घुटा देते हैं तो गलतियां चारों तरफ होने लगती है. मेरी गलती को मैं स्वीकारता हूं, क्षमा की याचना करता हूं और आशा करता हूं जिनके बस में है कि इस वातावरण को अच्छा करें और सभी के हृदय में साहस आए कि हम मराठी को ज्यादा सरलता के साथ अपना सकेंगे, तो मैं आपका आभारी रहूंगा.
आणि आधी मराठी भाषेचा द्वेष करणाऱ्या सुशील केडियांनी माफी मागितल्यानंतर मनसेच्या नेत्यांनी म्हणजे अविनाश जाधवांनी काय प्रतिक्रिया दिली आपण तीही पाहूया.
मला असं वाटतं की केडियाला जो काही किडा होता त्याचा, तो आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी तो त्याचा किडा शांत केलेला आहे. आणि याच्या पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा शिवसेनेच्या नादाला लागू नका, आमच्या नादाला लागलात तर अशाच प्रकारे तुम्हाला उत्तर मिळेल.
मंडळी, भारतानं बर्मिंगहॅमच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात इंग्लंडला विजयासाठी 608